आणि उपस्थित आपण सर्व, मानवी व्यक्तिमत्वाचे शास्त्रज्ञ असं म्हणतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात शिशु बालक तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय घडवायचंय ते सांगा, आम्ही त्याला घडवून दाखवतो. आपल्याला हवं तसं हवं ते घडवता येतं. मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडामांसाच्या गोळ्याला सुद्धा आकार देता येतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपण ठरवलंय आपण काय घडणार आहात, आपण ठरवलंय आपण स्वतःच्या व्यक्तिमत्वाला कसा आकार देणार आहात. त्यामुळे ज्यांचं ध्येय ठरलेलं असतं त्यांचा यशाच्या दिशेनं अर्धा प्रवास झालेला असतो. फक्त ठरलेलं ध्येय किती तीव्रतेचं आहे याच्यावर त्याचं यश आणि अपयश अवलंबून राहतं. एक गुराखी जंगलात एका झाडावर बसून फांदी तोडत होता. गमतीची गोष्ट अशी की ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी तोडत होता. तिथूनच त्या राज्याचा प्रधान चालला होता. त्यांनी त्या गुराख्याकडे बघितलं, त्याचा वेडेपणा त्याच्या लक्षात आला. ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी हा तोडतोय. दिसायला देखणा होता गुराखी, पण बुद्धीनं कमी वाटत होता, अडाणी, अज्ञानी, अशिक्षित. त्याच्याकडे बघितलं आणि त्या राज्याच्या प्रधानाच्या मनात एक कल्पना आली. त्याच राज्याच्या राजकन्येनं या प्रधानाचा अपमान केला होता. राजकन्येचा त्याला सूड घ्यायचा होता. हा देखना दिसलेला गुराखी त्यांनी बघितला आणि राजकन्येवर सूड घेण्याची संधी आपल्या समोर चालून आली हे त्याच्या लक्षात आलं. त्याने असं ठरवलं की या अडाणी अज्ञानी गुराख्याचं लग्न राजकन्येबरोबर लावून देऊया. राजकन्या मोठी विद्वान होती, प्रकाळ पंडित होती. इतक्या विद्वान राजकन्येशी ज्यावेळी या अडाणी गुराख्याशी मी लग्न लावून देईन त्यावेळी माझा बदला पूर्ण होईल. या प्रधानानं त्या गुराख्याच्या पोराला अत्यंत हुशारीनं विद्वानाचं रूप दिलं. अत्यंत चतुराईनं त्यांनी सगळ्या राजदरबारातल्या सगळ्या व्यक्तींना तो विद्वान आहे, प्रकार पंडित आहे हे त्यांच्या मनावर अगदी बिंबवलं, ठसवलं. राजकन्या लग्नाला तयारही झाली, लग्नही झालं. प्रधान बदला घेतल्याच्या आनंदात, सूड घेतल्याच्या आनंदात मग्न होता. राजकन्येला या सगळ्या प्रकाराची काही कल्पना नव्हती. आपलं लग्न एका विद्वानाशी झालंय याच भ्रमात ती होती. लग्न झाल्यानंतर एकांतात राजकन्येनं आपल्या या पती झालेल्या गुराख्याला विचारलं, अस्ति कच्चित वाग्विशेष?
म्हणजे तुम्हाला वाङ्मयाबद्दल काही विशेष ज्ञान आहे का? आता मुळात हा अज्ञानी, हा शिकलाच नव्हता. राजकन्या काय म्हणतेय हेच त्याला कळालं नव्हतं. अस्ति कच्चित वाग्विशेष, वाङ्मय म्हणजे काय हेच त्याला माहिती नाही. तो गडबडला, गोंधळला आणि या गुराख्याचं बिंग फुटलं. राजकन्या भयान संतापली, आपल्या पतीला वाटेल तशी टाकून बोलू लागली. प्रचंड अपमान केला तिनं. आपल्या पत्नीनं केलेला हा आपला अपमान त्याला सहन झाला नाही आणि त्याच क्षणी त्याने राजवाडा सोडला. पण मनात एक निश्चय केला, आता परत येईन तो विद्वान आणि प्रकाड पंडित म्हणूनच परत येईन. आणि त्यांनी सरळ जंगलाची वाट धरली. कालीमातेच्या मंदिरामध्ये तो ज्ञानसाधना करायला लागला. त्याचा निश्चय इतका दृढ निश्चय होता की विद्या व्यासंगानं तो अलौकिक ज्ञान प्राप्त करता झाला. संस्कृत भाषेतील कवी कुलभूषण ठरला. काली मातेच्या मंदिरात त्यानं ज्ञानसाधना केली म्हणून कालिदास झालेला हा सर्वसामान्य गुराखी महाकवी कालिदास म्हणून विश्वप्रसिद्ध झाला. तुम्ही कोण आहात याला काही महत्व नाही, तुमचा निश्चय तुम्ही कोण होणार हे ठरवत असतो. गुराखी असलेल्या अज्ञानी या या व्यक्तीनं निश्चय केला, पराकोटीचा निश्चय केला. अक्षर ओळख नसणाऱ्या या गुराख्यानं स्वतःला महाकवी घडवलं. घडवता येतं, हवं तसं घडवता येतं. सारेच गुण साऱ्यात असतील असं अजिबात नाही, पण कुणात काहीच नाही असं कधीच होत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. काही अडचणी असतील, काही कमतरता असतील, पण बलस्थानं सुद्धा असतील हे लक्षात घ्यायला शिकलं पाहिजे. जी बलस्थानं आहेत त्यांचा विकास कराच, पण ज्या कमतरता आहेत त्यांनाही विकसित करत त्या कमतरताचे पंख बनवा आणि यशाच्या आभाळात भराऱ्या मारायला शिका, हे सगळ्यात महत्वाचं. न्यूटनला गणित आणि भौतिकशास्त्र अजिबात आवडत नव्हतं. चार्ल्स डार्विनला त्याच्या उनाडपणाला त्याचे वडील अक्षरशः वैतागले होते. जेम्स वॅटला त्याच्या शाळेनं अक्षरशः मूर्ख ठरवलं होतं. थॉमस एडिसनला बहिर असल्यामुळे शाळेतून काढून टाकलं होतं. पण तरीही स्वतःच्या कमतरतांवर मात करत त्यांनी यशाच्या आभाळात स्वतःची कर्तृत्व पताका फडकावली, ती निव्वळ स्वतःच्या निश्चयाच्या बळावर.